मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
गॅस टँकरमधनं व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये गॅस रिफिलिंग करणारे आरोपी हे एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेकडनं जेरबंद करण्यात आलेत. सात डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना माहिती मिळाली की केडगाव बायपास रोड लगत असणाऱ्या अनुराज टायर या गोडाऊनमध्ये अवैधरित्या टँकरमधनं व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग केली जाते. यावेळी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेमधील पोलीस अधिकारी हरीश भोये, अनंत सालगुडे आणि पोलीस अंमलदार लक्ष्मण खोकले, हृदय घोडके, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, राहुल द्वारके तसेच श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झामरे, सतीश भवर, योगेश कर्डिले, प्रमोद जाधव तसेच प्रशांत राठोड, चालक अर्जुन बडे, भगवान धुळे, अरुण मोरे अशांचं पथक नेमून बातमीमधील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकाला रवाना केलं. पथकानं तात्काळ त्या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग करत असलेल्या इसमांना ताब्यात घेतलंय. कृष्णा मधुकर दहिफळे, आदित्य सुनील पवार, विश्वास त्र्यंबक शिंदे तसेच जनातुल शेख अशी या आरोपींची नावं आहेत. त्यानंतर गोडाऊनच्या मालकाबाबत विश्वास त्र्यंबक शिंदे याच्याकडे विचारपूस केली असता सदर गोडाऊनचे मालक राजू सावळे नामक व्यक्ती फरार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पथकानं घटनेचा पंचनामा या ठिकाणी केला आहे आणि एकूण एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. ताब्यामधील आरोपी विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.